तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवरून संसदेत गदारोळ. खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा मुद्दा उपस्थित. हंगाम संपूनही कापसाला भावच नाही, शेतकरी चिंतेत, कमी भावात होते विक्री. नाशिक जिल्ह्यात उच्चांकी कांदा लागवड, गतवर्षीपेक्षा लाखभर हेक्टर क्षेत्रवाढ. समाधानकारक पर्जन्यवृष्टीचा सकारात्मक परिणाम, वाढ सरासरी तीस टक्के इतकी. बागलाण व मालेगाव आघाडीवर. एक किलो टोमॅटोला फक्त दोन रुपयांचा भाव. हतबल शेतकऱ्याने परडी जमिनीवर ओतली आणि फुकट फुकट ओरडत सुटला. तिसरा हंडा पाणी घेतल्यास शंभर रुपयांचा दंड. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी परसूल ग्रामस्थांचा अजब निर्णय. प्रत्येक कुटुंबाला दिवसाला दोन हंडे पिण्याचे पाणी नेण्याची मुभा आहे. तिसरा हंडा नेला तर शंभर रुपये दंड आकारण्यात येतो. शिवाय पाणी नेताना त्यावर ग्रामस्थांचा पहारा देखील असतो. त्यासाठी रोज सकाळी सात ते दहा वाजेपर्यंत विहिरीवरून पाणी भरण्याची परवानगी आहे. खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील परसूल गावात पाणी टंचाईमुळे ही अजब नियमावली लागू करण्यात आली आहे. सिंचनासाठी शेतकऱ्यांचा जीव धोक्यात, दिवसा वीज मिळत नाही तर रात्री वन्य प्राण्यांची भीती. दहा वर्षात कृषी यांत्रिकीकरण उपअभियानासाठी आठ हजार एकशे दहा कोटींचं वितरण, कृषी मंत्र्यांची संसदेत माहिती. देशातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना यांत्रिकीकरणासाठी सरकार काय मदत करते यावर खासदार रामसहाय रेड्डी यांनी तारांकित प्रश्न उपस्थित केला. त्यावर स्वाम योजनेतून अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत विविध राज्य सरकारांना आठ हजार एकशे दहा कोटी रुपये वितरित केल्याची माहिती कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी लोकसभेत दिली. यंदा कडब्याचे भाव वाढले, शेतकऱ्यांसमोर चारा टंचाईचे संकट. चढ्या भावाने कर्नाटकमधून आणला जातोय कडबा. बोगस बियाणे विक्रीला आळा बसणार, नवीन नियमावली आणण्याच्या शासनाच्या हालचाली. सरकारने पन्नास हजार कोटींचं कर्ज काढून शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, एकनाथ खडसे यांची मागणी. मी अर्थमंत्री राहिलो आहे असं म्हणत खडसे यांनी या सरकारने अर्थसंकल्पात चालाखी केल्याची टीका केली. तसेच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पन्नास हजार कोटी रुपयांचं कर्जमाफी काढून कर्जमाफी करा अशी मागणी खडसे यांनी विधिमंडळात केली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दोन वर्षांमध्ये अकरा हजार विहिरी पूर्ण. रोयो अंतर्गत शेतीला बारमाही पाण्याची सोय, शेतकऱ्यांना दिलासा. मधमाशांअभावी कांदे बियाणे आले संकटात. भोकरदन तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकरी आला अडचणीत. पीएम किसान योजनेतील अपात्र शेतकऱ्यांना केंद्र सरकारचा दणका, कोट्यवधी रुपये वसूल केले. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत अपात्र ठरलेल्या शेतकऱ्यांकडून केंद्र सरकारने तब्बल चारशे सोळा कोटी रुपये परत घेतले असल्याची केंद्रीय मंत्री कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी मंगळवारी लोकसभेत माहिती दिली.
कर्जमाफीची आशा, पीक कर्ज भरण्याकडे शेतकऱ्यांची पाठ, बँकांमध्ये तुरळक गर्दी, व्याजमाफीसाठी धडपड सुरू. एप्रिल महिन्यापासून मिळते नवीन कर्ज. मार्च महिना संपण्यास केवळ सहा दिवसांचा कालावधी शिल्लक राहिला असताना पीक कर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांचा अल्प प्रतिसाद असल्याचे दिसून येत आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या शाखांमध्ये कर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांची तुरळक गर्दी दिसत आहे. सक्तीने प्रीपेड स्मार्ट वीज मीटर बसवण्याचा सपाटा, महावितरणच्या कारभाराबाबत संताप, कर्मचाऱ्यांसोबत वादाचे प्रकार होऊ लागले. धानाला वीस हजार रुपये अनुदान, सौर कृषी पंपासाठी दहा एच पी पर्यंत मान्यता, मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली. आता प्रति हेक्टर वीस हजार रुपये अनुदान देण्यात येणार असून यासाठी अठराशे कोटींची तरतूद करण्यात आली. तसेच सौर कृषी पंप योजनेत दहा एच पी पर्यंत पंप बसवण्यासही मान्यता देण्यात आली आहे. बीड जिल्ह्यात आठशे चाळीस बोगस पीक विमा धारकांना नोटीस, घेतलेले पैसे वसूल होणार, तात्काळ पैसे भरण्यासंदर्भात दिल्या आहे सूचना. हिंगोली जिल्ह्यात मार्चमध्ये तलावांनी गाठला तळ, आठ तलावांमधील पाणीसाठा जोत्याखाली, जलस्रोत आटल्याने पाणी टंचाईत भर. राज्य सरकारकडून एकशे एक्क्याण्णव कोटींचा विमा हिस्सा थकीत, शेतकऱ्यांच्या परताव्याला विलंब. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी चिंता वाढवणारी बातमी आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत विमा परताव्यासाठी केंद्राने हिस्सा जमा केला असला तरी देखील राज्य सरकारचा एकशे एक्क्याण्णव कोटींचा हिस्सा थकत राहिल्याने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एकतीस मार्चपूर्वी विमा परतावा मिळण्याची शक्यता धूसर झाली आहे. वाशिम जिल्ह्यात पाण्याची टंचाई, पण उन्हाळी पिकांची पेरणी सरासरीच्या दुप्पट. जिल्ह्यामध्ये बारा हजार सहाशे सतरा हेक्टरवर उन्हाळी पिकांची पेरणी, कमी पाण्याच्या पिकावर अधिक भर. हरभऱ्याच्या दरात सुधारणा, पण हमीभावापेक्षा कमी. बाजार समित्यांमध्ये मिळतोय सरासरी पाच हजार पाचशे रुपयांचा दर. पहिल्या दिवशी चंदन उटी पूजा अन नित्यपूजेची ऑनलाईन नोंदणी फुल. देशभरातील भाविकांकडून नोंदणी. विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पूजा नोंदणीस प्रतिसाद. सोलापूर जिल्ह्यात अवकाळी पाऊस, वादळी वाऱ्याने द्राक्षबाग भुईसपाट, तोडणीवर आलेल्या द्राक्षांचे नुकसान. नरखेड भागात अवकाळी पाऊस, ज्वारी, द्राक्ष अन कांद्याचे नुकसान, काढणीला आलेले पिके भिजली, शेतकऱ्यांना आर्थिक फटका. सर्व शेतीमालांचे वायदे बंदच राहणार. वायदेबंदीला एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ, जोखीम व्यवस्थापनाचा पर्याय नाही. शेतीमाल बाजारात सध्या बहुतांशी मालाचे भाव तेज मंदीत आहेत आणि या परिस्थितीत शेतकरी, व्यापारी आणि आयात निर्यातदारांसाठी वायदे बाजार फायद्याचा ठरू शकतो. पण सरकारने सोयाबीनसह सोया तेल आणि सोयापेंड, मोहरीसह मोहरी तेल आणि मोहरी पेंड, कच्चे पाम तेल, हरभरा, गहू, बिगर बासमती तांदूळ, तसेच मूग या शेतीमालांच्या वायदेबंदीला एक वर्षाची मुदतवाढ दिली. म्हणजेच या शेतीमालाचे वायदे एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत बंदच राहतील. कोल्हापूर जिल्ह्यात वळीव पावसाचा तडाखा, हवामान विभागाचा इशारा. कोल्हापूर जिल्ह्यात रात्री नऊच्या सुमारास गडगडाटासह वळीव पावसाने जोरदार हजेरी लावली. या पावसाने शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. दोन वर्षांच्या लढ्यानंतर बीजोत्पादकांना अनुदान, बियाणे उत्पादक संघाकडून शासनाकडे पाठपुरवठा. दुधात भेसळ करणाऱ्यांना मकोका लावणार, कायद्यात दुरुस्ती करणार, अजित पवारांची मोठी घोषणा. दुधातील भेसळ तपासण्यासाठी प्रत्येक विभागात प्रयोगशाळा सुरू करावी, असे निर्देश राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. खानदेशातून आखातात केळी निर्यातीत वाढ, बॉक्समध्ये पॅकिंग करून दररोज चौदा ते सोळा कंटेनर निर्यात. ढकलपास बंद, पास होण्यासाठी पाचवीच्या विद्यार्थ्यांना प्रत्येक विषयात अठरा तर आठवीच्या विद्यार्थ्यांना एकवीस गुणांची अट, वीस वर्षे जतन करून ठेवाव्या लागणार उत्तरपत्रिका. सिबिलच्या आडून पीक कर्ज नाकारू नये, केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांचे खासदार निंबाळकरांच्या प्रश्नाला उत्तर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.